हा मोबाईल घेतलाय चोरीचा आहे बार का सांगता येते जर चोरीचा मोबाईल कोणाला सांगता येत नाही तर घड्याळ आहे ते चोरीच आहे हे कसं सांगतील पण या महाराष्ट्राला जे काही पाहिलं पायातली चप्पल विकत घेता येते अंगावरचा शर्ट विकत घेता येतो हातातलं घड्याळ विकत घेता येतं पण नेते आणि मंत्री सुद्धा विकत घेतले जाऊ शकतात हे दुर्दैवी चित्र या महाराष्ट्रानं गेल्या दोन अडीच वर्षात पाहिलं आपल्या त्या बापाला आठवा ज्या बापाने डोक्यावर छप्पर दिलेलं असतं त्या बापाला आठव्यानं भिंती बांधलेल्या असतात त्या बापाला आठव्यानं आपल्या शर्टाच्या खाली भोकं पडलेलं बनिया घातलेलं असतं पण लेकराला सुख मिळावं याचीच कायम काळजी केलेली असते आणि विचार करा तो बाप आयुष्याच्या संध्याकाळी घराच्या अंगणात बसलेला असतो आणि मागून घर जर पाडलं जात असेल तर त्या बापाची बापा आयुष्याच्या संध्याकाळी आपल्या बापाला बघायचं नाही आपल्या बापाला जिंकवायचंय आणि त्यासाठी आपल्याला तुतारी वाजवायची म्हणजे जगातली कुठली आई आपल्या लेकराला कधी हे शिकवती का बाळा चोरी सपाटी कर लांडी लबाडी कर पर मोठा माणूस हो सांगितले कधी आपल्या लेकराला प्रत्येक आईनी सांगितलं रोज पुरणपोळी नाही मिळाली तरी चालेल एक वेळ चटणी भाकर खाऊन राहा पण चांगला माणूस हो सच्चाईनी जग सचोटीनी जग हेच सांगितलं का नाही आणि ह्याची जर तुम्हाला मान्यता असेल तर इथंच पहिली गोष्ट फिक्स येत आई का चोरलेल्या गोष्टींना माझ्या माता भगिनी अजिबात महत्व देणार नाही चोरलेली गोष्ट मिरवता येते का अभिमानाने मिरवता येते हा मोबाईल घेतलाय चोरीचा व्यवहार का सांगता येते जर चोरीचा मोबाईल हे कोणाला सांगता येत नाही तर घड्याळ आहे ते चोरीचं आहे हे कसं सांगतील हा एक फार महत्त्वाचा प्रश्न निर्माण होतो आणि जेव्हा या विधानसभा मतदारसंघाचा आपण विचार करतो व्यक्तिगत टीका मी कधीच कोणावर करत नाही करण्याची आवश्यकता नाही परंतु आपला आमदार कसा असावा हे निवडण्याचा अधिकार हा प्रत्येक तुम्हा माता भगिनीला आहे कारण विचार करा घरात आज चपात्या लाटायच्या का भाकरी थापायच्या ठरवतोय कोण कालवण कंच करायचं भाजी कुठली करायची ठरवतोय कोण एवढंच कशाला दिवाळीला जेव्हा आमच्या दाजीनी कपडे घेतले असतील तेव्हा कपडा घेताना हळूच डोळ्याच्या कोपऱ्यातून बघितलं ना तुमच्याकडे बरोबर आहे का नाही म्हणजे ते सुद्धा ठरवतोय कोण आणि जर हे सगळं तुम्ही ठरवत असाल तर चंदगड विधानसभेचा आमदार कोण हे ठरवणार कोण आणि हे जर ठरवायचं असेल तर हे ठरवत असताना आपल्याला उच्च शिक्षित सुशिक्षित सुसंस्कृत आणि त्यातही स्वर्गीय बाबासाहेब कुपेकरांचा वसा आणि वारसा सांगणाऱ्या नंदाताईच या चंदगडच्या आमदार झाल्या पाहिजेत ही आपल्याला खुणगाट बांधावी लागत हे जे घड्याळवाले आहेत गुलाबी गँग म्हणजे याही आहे शेजारी कागल विधानसभा मतदारसंघाते कागलची सुद्धा इथं माणसं असतील कागल, कागल विधानसभा मतदारसंघातले इथे अनेक मतदार असतील हा साधा विचार करा ज्या छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतलं तरी आपला ऊर अभिमानानं भरून येतो पाठीचा कना अभिमानानं ताट होतो या गुलाबी गँगचे एक राष्ट्रीय नेते त्यांचा व्हिडिओ तुम्ही पाहिला असेल ज्या छत्रपती शिवाजी महाराजांचा जिरेटोप पाहिला तरी महाराजांची आठवण येते आज इतक्या वेळा मी भूमिका केली असेल मला भाग्य लाभलं ती भूमिका साकारण्याचं पण ज्यांनी कोणी पाहिलं असेल ही भूमिका साकारताना त्या प्रत्येकानं पाहिलं असेल डोक्यावर छत्रपती शिवाजी महाराजांचा संभाजी महाराजांचा जिरेटोप जरी घालायचा असला ना कवड्यांची माळ गळ्यात घालायची असली तर आधी मी पायातली चप्पल बाजूला काढतो आणि मग त्या जिरेटोपाला नतमस्तक खोर जिरेटोप घालतो आणि याच गुलाबी गँगचे एक राष्ट्रीय नेते छत्रपती शिवाजी महाराजांचा जिरेटोप देशाच्या पंतप्रधानांच्या डोक्यावर असाच नेऊन ठेवतात हे जेव्हा पाहिलं जातं तेव्हा तळपायाची आग मस्तकात जाते आणि याचा जाब आणि याचा जबाब आपल्याला या विधानसभा निवडणुकीत घ्यायचा एवढी गोष्ट ध्यानात ठेवा म्हणजे मगाशी इथून कोणीतरी आवाज दिला हा अहो गेल्या दोन अडीच वर्षात महाराष्ट्राच्या राजकारणानं जे काही पाहिलं स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांच्या सुसंस्कृत राजकारणाचा वसा आणि वारसा या महाराष्ट्राला लाभलाय पण या महाराष्ट्राने जे काही पाहिलं पायातली चप्पल विकत घेता येते अंगावरचा शर्ट विकत घेता येतो हातातलं घड्याळ विकत घेता येतं पण नेते आणि मंत्री सुद्धा विकत घेतले जाऊ शकतात हे दुर्दैवी चित्र या महाराष्ट्रानं गेल्या दोन अडीच वर्षात पाहिलं आणि ज्या आदरणे शरद चंद्रजी पवार साहेबांनी तळहाताच्या फोडाप्रमाणे जपलं ज्या आदरणे शरद चंद्रजी पवार साहेबांनी प्रत्येक वेळी संधी दिली कुणाला आमदार केलं कुणाला मंत्री केलं हे सगळेजण भारतीय जनता पक्षाच्या वळचणीला जाऊन बसले एक साधी गोष्ट असते भावां ते तुम्ही वीस तारखेला करणार हे नक्की माहिती आहे पण वीस तारखेला जाताना आपल्या त्या बापाला आठवा ज्या बापानं डोक्यावर छप्पर दिलेलं असतं त्या बापाला आठवजाने भिंती बांधलेल्या असतात त्या बापाला आठवाजाने आपल्या शर्टाच्या खाली भोकं पडलेलं बनियान घातलेलं असतं पण लेकराला सुख मिळावं याचीच कायम काळजी केलेली असते आणि विचार करा तो बाप आयुष्याच्या संध्याकाळी घराच्या अंगणात बसलेला असतो आणि मागून अख्खं घर जर पाडलं जात असेल तर त्या बापाला काय वाटत असेल आणि त्यामुळे लक्षात ठेवा ही निवडणूक त्या बापाची आयुष्याच्या संध्याकाळी आपल्या बापाला हरताना बघायचं नाही आपल्या बापाला जिंकवायचंय आणि त्यासाठी आपल्याला तुतारी वाजवायची ही गोष्ट लक्षात ठेवा म्हणजे माझ्या माता भगिनी इथं मोठ्या संख्येने बसल्यात आतापर्यंत आपण फक्त वाचत होतो जिच्या हाती पाळण्याची दोरी बरोबर ना पण जिच्या हाती पाळण्याची दोरी असं लिहिलं जात होत त्या माझ्या माता भगिनीच्या हाती झेंड्याची दोरी देण्याचं काम कोणी केलं असेल तर त्या आदरणीय शरद चंद्रजी पवार साहेबांनी केलं स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये तेहतीस टक्के आरक्षण आलं तेतीस टक्के आरक्षण आल्यानंतर आता पन्नास टक्के झालं गावची सरपंच माझी माता भगिनी व्हायला लागली पंचायत समितीची सभापती व्हायला लागली जिल्हा परिषदेची अध्यक्ष व्हायला लागली हे जर कोणी केलं असेल हा जर स्वाभिमान जर असेल स्वत्वाची जाणीव कोणी दिली असेल तर ते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी दिली म्हणजे वडिलांच्या इस्टेटीमध्ये हक्क देण्याचं काम कोणी केलं असेल तर त्या आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी केलंय आणि आता हे पवार साहेबांच्या जे काही त्यांनी आपल्यासाठी केलं त्या ऋणातून उतराई होण्याची ही वेळ मग अशी कोणीतरी काही योजनांचा उल्लेख केला आपल्याला सगळ्यांना माहिती आहे लोकसभेला मतांची झाली कडकी तेव्हा विधानसभेच्या आधी बहीण झाली होती लाडकी आणि म्हणून मग पंधराशे रुपयाची योजना आली आणि आल्यानंतर सांगण्यात आलं की महाविकास आघाडी आले, आले तर ही योजना बंद होईल अशी भीती दाखवण्यात आली पण महाविकास आघाडीमध्ये आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांचा शब्द आहे मान्य राहुलजी गांधींचा शब्द आहे मान्य उद्धवसाहेब ठाकरेंचा शब्द आहे महाविकास आघाडीचं सरकार आल्यानंतर प्रत्येक माता भगिनीला पंधराशे नाही तर तीन हजार रुपये मिळणार वर्षाला सहा गॅस सिलेंडर मिळणार आणि माझ्या माता भगिनींना उद्योग सुरू करण्यासाठी स्वयंरोजगार सुरू करण्यासाठी पाच लाख रुपयापर्यंतचं कर्ज हे अत्यल्प व्याजदराने मिळणार आणि म्हणून महाविकास आघाडीच्या पाठीमागं उभं राहत असताना तुमचं मत हे केवळ तुतारी वाजवणाऱ्या माणसाला नाही तुमचं मत हे आदरणीय शरद चंद्रजी पवार साहेबांना आहे तुमचं मत हे मान्य उद्धव साहेब ठाकरेंना आहे तुमचं मत हे राहुलजी गांधींना आहे ही गोष्ट लक्षात ठेवा आणि ही तुतारी महाराष्ट्राच्या स्वाभिमानाची आहे ज्यांनी महाराष्ट्रातला <गराय> रोजगार हिरावून नेला ज्यांनी महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याच्या ताटात माती कालवली विचार करा आपण सगळी शेतकऱ्याची लेकर राहू आज या महायुतीच्या सरकारमध्ये महाराष्ट्रात दिवसाला आठ शेतकरी आत्महत्या करतायत दिवसाला आठ दिवसाला आठ म्हणजे महिन्याला वी दोनशे शेतकऱ्यांच्या आत्महत्या होत आहेत दोनशे शेतकऱ्यांच्या दारात दर महिन्याला सरण रचलं जाते चिता रचली जाते तिरडी दारा बाहेर ठेवली जाते आणि हे पाप कुणाचं असेल तर हे पाप या महायुती सरकारचं आणि म्हणून तुम्हाला कळकळीची विनंती आहे नंदाताई उभ्या म्हणजे तुम्ही सगळ्या जणी आहात नंदाताई आमदार होणार म्हणजे तुमच्यातली प्रत्येक माता भगिनी आमदार होणार त्यामुळे वी वीस तारखेला एक गोष्ट लक्षात ठेवायची आधी तुतारी आणि मग भाकरी घरच्यांना पण सांगायचं आधी तुतारी मग भाकरी कारण वीस तारखेला मतदानाला जाताना त्या प्रत्येक माणसाला आठवा ज्यांनी लहानपणापासून तुम्हाला सांगितलं असेल तू महिला आहेस तू मुलगी आहेस तुझ्याच्यानं होणार नाही तुझ्याच्यानं जमणार नाही हे जे जे कोणी तुम्हाला म्हणाला असेल त्या प्रत्येकाला आठवा त्या प्रत्येकाला उत्तर देण्याचा मुहूर्त आहे वीस नोव्हेंबर वीस तारखेचं मतदान ही गोष्ट लक्षात ठेवा कारण ही तुमची ताकद आहे आणि ही ताकद तुम्हाला येत्या वीस तारखेला दाखवायची आणि जाता जाता फक्त एवढाच संदेश देतो तुम्हा सर्व माता भगिनींसाठी कारण नंदाताई म्हणजे तुम्ही आहात तुम्ही म्हणजे नंदाताई आहात नंदाताई आमदार होणार म्हणजे तुम्ही होणार त्यामुळे एवढंच लक्षात ठेवा मी अहिल्या मी सावित्री मीच ती जानकी मी अहिल्या मी सावित्री मीच ती जानकी मी जिजाऊ मी तारा मीच झाशीची राणी सहनशक्तीची मीच सीमा मीच कडकडणारी दामिनी नसे असह्य नसे मी अबला मीच ती रणरागिनी माती मी अन माताही मी माती मी अन माताही मी मी जीविताची चेतना नसे न वरचढ नाही न्यून पण पूर्णत्व देतसे जीवना कारण ती जन्माला आल्यापासून शेवटापर्यंत पूर्णत्व देत असते मुलगी होऊन बापाला पूर्णत्व बहीण होऊन भावाला पूर्णत्व मैत्रीण होऊन मित्राला पत्नी होऊन पतीला आजीहून नातवाला आणि स्त्री म्हणून पूर्ण मानवतेला पूर्णत्व आहे आणि म्हणून ती असेल तर त्याच्या असण्याला अर्थ आहे तिला वजा केलं तर सारं जगणंच त्याचं व्यर्थ आहे बळ तिच्याही पंखात आहे फक्त भरारीसाठी आकाश हवंय बळ तिच्याही पंखात आहे फक्त भरारीसाठी आकाश आकाश हवंय उमेद तिच्याही उरात आहे कर्तृत्व सिद्ध करायला अवकाश हवय कटाक्ष नको कौतुक हवंय भीक नको संधी हवी आहे सहानुभूती नको सन्मान हवाय उपकार नको अधिकार हवाय जो हे समजून घेतो त्याच्यासाठी ती कल्पवृक्षाची सावली आहे म्हणूनच सर्व शक्तिमान असणाऱ्या भगवंताचं नाव सुद्धा माऊली आहे आणि म्हणून या माऊलीला या भगिनीला आमदार करण्यासाठी तुम्ही सर्वांनी कंबर कसा एवढीच कळकळीची विनंती करतो इथं चंदगड विधानसभा मतदारसंघामध्ये सुद्धा वरून दुसरा नंबर पलीकडं कागल विधानसभा मतदारसंघामध्ये सुद्धा वरून दुसरा नंबर वरून दुसरा नंबर, नंबर म्हणजे तुतारी वाजवणारा माणूस कागल विधानसभा मतदारसंघामध्ये वरून दुसऱ्या नंबरचं बटन दाबा समरजीत राजे घाडगे यांच्या समोरचं तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हा समोरचं बटन दाबा आणि त्यांना प्रचंड बहुमतानं विजय करा आणि जिल्ह्यातील एकमेव महिला आमदार असणाऱ्या नंदाताईंना आमदार करण्यासाठी वरून दुसरा नंबर नियतीने संकेत दिलाय खून असते विजयाची नंबर आहे दोन चिन्ह आहे तुतारी वाजवणारा माणूस रामकृष्ण हरी जय शिवराय